Dehu तील इनामदार वाड्यातील मुक्काम आटोपून तुकोबांची पालखी Pimpri Chinchwad कडे मार्गस्थ झाली आहे. इनामदार वाड्यातून बाहेर पडल्यावर तुकोबांच्या पादुकांची पहिली समाज आरती ही अनगड शहावली बाबा या ठिकाणी पार पडत असते. ही आरती झाल्यानंतर तुकोबांच्या पादुका पालखी रथामध्ये विराजमान होतात आणि त्यासाठीचा पालखी रथ अनगडशहा बाबांच्या दर्ग्यामध्ये आणण्यात आलेला आहे. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी, पाहूयात.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी इनामदार वाड्यातून आता Pimpri Chinchwad कडे मार्गस्थ होणार आहे. पहिला विसावा हा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा हा अनगडशाहवाले बाबा या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी समाज आरती पार पडणार आहे आणि त्यानंतर पालखी जी आहे ती या पालखी रथामध्ये, चांदीच्या रथामध्ये विराजमान होऊन पुढे Pimpri Chinchwad कडे मार्गस्थ होईल. मात्र ही पालखी जी रथ जो आहे तो आकर्षक फुलांनी सजवून ठेवण्यात आलेला आहे. अनगडशाहवाले बाबा या ठिकाणी जे आहे हा रथ आणून ठेवण्यात आलेला आहे. आकर्षक अशा हजारो देशी विदेशी फुलांचा वापर करून या पालखी रथाला जे आहे ते सजवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे यावर्षी संत तुकाराम संस्थानने जे आहे ते बैलजोडी देखील स्वतःच्या मालकीची विकत घेतलेली आहे. या बैलजोड्या देखील याच रथाला जुंपण्यात आलेल्या आहेत आणि यानंतर पालखी अनगडशाहवाले बाबा या ठिकाणी आल्यानंतर पुढे याच रथामध्ये विराजमान होऊन तुकोबांच्या पादुका ज्या आहेत त्या पंढरपूरकडे मार्गस्थ होतील. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Dehu.